नमस्कार शेतकरी बांधवांना, आज Akash Motors, Jalna road, Beed जी आपली जम्बो ऑफर होती, आज जम्बो ऑफरमध्ये आपल्याकडे शेतकरी शेतकरी राजा नांदेड जिल्ह्यातून पॉवर वीडर घ्यायला आलेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष बघितलं की जम्बो ऑफर खरी का खोटी, आपण आज खरेदी करूया. ते आज आकाश मोटर्सला आलेले आहेत. आता दीपावली आली, लक्ष्मीपूजनासाठी ते आज पॉवर वीडर आपल्याकडून घेऊन जात आहेत, खरेदी केलं आहे. आज जे आपण जम्बो ऑफरमध्ये दाखवलं होतं आपल्याला की कामा कंपनीचं, टॅनिस कंपनीचं कामा इंजिन, टॅनिस कंपनीचं पॉवर वीडर आणि तोही इंडियन मेड वॉरंटी सहित आहे. 3.5 फुटाचा रोटा सांगितला होता, तो 3.5 फुटाचा रोटा, आपल्या लोखंडी व्हील, लोखंडी व्हीलचे सॉफ्ट रेझर, हायड्रोलिक आऊत, रबरी चाका असे 5 अवजारं आणि कशी क्वालिटी आहे आपण शेतकरी राजाकडून जाणून घेऊया. त्यांना खरंच आज कसं कसं वाटलंय, त्यांनी आज प्रत्यक्ष बघितलं, त्यांचं नावही जाणून घेऊया आणि ते अवजारही सांगतील आपल्याला. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले आपण जरा शेतकरी बांधवांना सांगा.
आम्ही तालुका लोहा, जिल्हा नांदेड, मुक्काम पोस्ट माळाकोळीहून आलो आम्ही.
बरं, तर आपण ही मशीन जी व्हिडिओ मध्ये बघितली होती आकाश मोटर्स.
हो. हो, बघितली होती की.
बरं, तुम्ही आज 40,000तच मिळालेली आहे एवढ्या अवजार.
हा, 40 40.
बरं, शेतकरी राजाला सांगा अवजार कसे आहेत?
अवजार नंबर 1 आहे, त्याला बघायचं काम नाही.
म्हणजे फसवी स्कीम नाही, जी लोक असे फसवते काही देतात
नाही नाही नाही, काही नाही, काहीच नाही. प्रत्यक्ष आम्ही बघून घ्यायला होता इथं.
आणि एकदम हा प्रत्यक्ष बघून घ्यायला तुम्ही समाधानी आहे आणि खरंच शेतकरी राजाची आकाश मोटर्स सेवा करत आहे.
हा. हो. हो, चांगला आहे.
बरं, तुम्ही आकाश मोटर्सला भेट दिल्याबद्दल तुम्ही आनंदी आहात ना?
आनंदी आनंदी.
धन्यवाद. तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तरी शेतकरी बांधवांना जी दीपावलीमध्ये ऑफर दिली आहे त्याची काय अजून माहिती हवी असेल तर आमच्या दिलेल्या खालील नंबरवर संपर्क साधून संपर्क करा.